प्रा.मोहन वनखंडे यांचे विधानसभेआधीच मिरजेचे लाडके आमदार म्हणून पोस्टर झळकले. विधानसभेच्या अगोदर मोहन वनखंडे यांनी दहीहंडीतून आपले मोठ्या संख्येने शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी मोठी गर्दी पाहायला मिळाली. यामध्ये तरुणाईने डीजेवर ताल धरत मोहन वनखंडे यांचे मिरजेचे लाडके आमदार म्हणून पोस्टर झळकवलं. त्यामुळे आता वनखंडे यांनी विधानसभेचा चांगला शड्डू ठोकला असल्याचं दिसून आलं.
विधानसभेची रणधुमाळी अजून चालू होण्याआधीच नेते मंडळी कामाला लागलेत. विधानसभा ही या महिन्यात लागणार होती म्हणून कित्येक इच्छुक हे उमेदवारीसाठी धडपड करत मतदारसंघात फेरफटका मारत होते. पण विधानसभा पुढे गेल्यानं सर्वच इच्छुक हे गायब झालेत. पण मोहन वनखंडे हे अजूनही रिचार्जमध्ये असून त्यांनी गेल्या वर्षीपासून भाजपा, जनसुराज्य शक्ती आणि महायुती अशी दहीहंडी आयोजित केली आहे. ही दहीहंडी काल मोठ्या उत्साहात झाली. या दहीहंडीमध्ये प्राध्यापक मोहन वनखंडे आणि समित कदम यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. विधानसभेच्या अगोदर मोहन वनखंडे यांनी दहीहंडीतून आपले मोठ्या संख्येने शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी मोठी गर्दी पाहायला मिळाली. पण यामध्ये तरुणाईंनी डीजेवर ताल धरत मोहन वनखंडे यांचे मिरजेचे लाडके आमदार म्हणून पोस्टर झळकवलं. त्यामुळे आता वनखंडे यांनी विधानसभेचा चांगलाच शड्डू ठोकला असल्याचं दिसून आले. तर या पोस्टरमुळे चांगली चर्चा रंग धरू लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.